समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. विकासाचा महामेरू पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, कृष्णाकाठचे देवदूत, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम उर्फ बाळासाहेब यांची पलूस कडेगाव दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने आमदारपदी निवडून आल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजूदादा पाटील, संचालक वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना सांगली, माननीय चंद्रकांत भाऊ पाटील, माजी उपसरपंच भिलवडी ग्रामपंचायत, तसेच समस्त पाटील परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूलमध्ये दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वार्षिक क्रीडा महोत्सवाचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वार्षिक क्रीडा स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. इयत्ता पहिली ते चौथीमध्ये dumbbell race, running race, ball throw, running, skipping व शॉटपुट असे विविध खेळ घेण्यात आले होते. तसेच इयत्ता पाचवी ते नववी मध्ये सुद्धा वैयक्तिक व सांघिक खेळ घेण्यात आले. पाचवी ते नववी पर्यंतचे सर्व विद्यार्थी दरवर्षी चार संघांमध्ये मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, मार्स या चार विभागांमध्ये विभागले जातात व सर्वात जास्त गुण मिळवणाऱ्या संघाला जनरल चॅम्पियनशिप दिली जाते. यावर्षी मर्क्युरी या संघाने तीनशे पाच गुण मिळवून यावर्षीची चॅम्पियनशिप मिळवली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे उपस्थित होते. तसेच संस्थेच्या संचालिका सौ लीना चितळे, भिलवडी गावच्या सरपंच सौ सीमा शेटे, प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे टीचर उपस्थित होत्या. वार्षिक क्रीडा महोत्सवाचे बक्षीस वितरण उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे भगवान पालवे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुप्रिया पवार यांनी केले. स्वागत सौ उज्ज्वला हजारे यांनी केले. प्रास्ताविक व पाहुण्यांची ओळख मुख्याध्यापिका कुमारी विद्या टोणपे यांनी, तर आभार सौ कीर्ती चोपडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.